वेगळाच आहे तो एपिसोड तीन. निधी शेवटी फोनकडे एक मिनिट बघून बघून फोन उचलतेच. विराज एकदम उत्साहाने, मी आकाशात आहे का जमिनीवर तेच समजत नाही आहे मला. निधी म्हणते, समजलं समजलं, तू ऐकणार आहेस थोडीच, स्वतःचंच तू खरं करणार. मग काय करू? अरे यार, गेले महिनाभर आपण नुसते मेसेजवरती मेसेज करत बसलो आहे. सारखे मेसेज करून करून बोटं दुखायला लागली ना माझी. हो, आणि माझं काय? माझी पण बोटं दुखलीच की, पण तरी कंट्रोल पाहिजे. कसला झाटभर कंट्रोल ग? अरे एकामेकांशी बोलायला नको का? त्याशिवाय मैत्रीचं फिलिंग कसं येणार? हो का? मग मग काय तर, आत्ता इतकं रोमॅन्टिक वातावरण आहे ना माझ्या इथे. मी माझ्या बेडरूमच्या गॅलरीत बसलो आहे आणि समोर समुद्र आहे. समुद्राची मस्त गाज ऐकू येते, मस्त वाराही सुटला आहे, छान रोमॅन्टिक वाटतंय. निधी आश्चर्याने येते, बेडरूमच्या समोर समुद्र? विराज म्हणतो, हो, नेपियन सी रोडवरती एक्केचाळीसाव्या मजल्यावर राहतो आम्ही. माझ्या बेडरूममधनं समुद्र दिसतो. काय सांगतोस काय? मग खोटं बोलतो की काय? नाही तसं नाही, पण आपलं असं कधी बोलणंच झालं नाही रे तुझ्याबद्दल. हो, तू तुझ्याबद् पर्सनल लाईफबद्दल सांगणार नव्हतीस, मग मी विचार केला मी तरी का सांगू, मग आज बरं सांगतोयस. शेवटी विचार केला ग, तू तुझ्या पर्सनल लाईफबद्दल काहीच बोलणार नाहीस, असू दे, मला नाही आहे इंटरेस्ट, पण म्हणून मी माझ्याबद्दल सांगायचं नाही असं थोडंच आहे. हो रे, ते आहेच. निधी, कसं आहे ना, प्रत्येकाने दुसऱ्याला त्याची स्पेस दिली पाहिजे. शेवटी प्रत्येकाचं काहीतरी पर्सनल लाईफ असतंच की गं. ते ज्याचं ज्याला क्लोज ठेवायचं असेल त्याला ते त्याला ठेवू दे, आणि ज्याला सांगायचं असेल त्याला सांगू दे. निधी ओंकार भरते, हां अगं आमच्या घरच्या डॉगीला पण आम्ही त्याची पर्सनल स्पेस देतो. कधी कधी तो रुसतो तर त्याला रुसू देतो आणि मग जवळ घेतो. निधी जोराजोरात असते, हो रे हो, बरोबर आहे तुझंच. मग काय म्हणते बोल. काय म्हणू आता, तूच म्हण आणि मीच ऐकते. आज असंच आहे. त्यानंतरचं त्यांचं बोलणं ब्लर करायचं. थोडक्यात ते बराच वेळ बोलत आहेत, पण ते त्यांचं आता बोलणं काय दाखवणार. निधी मग श सगळ्यात शेवटी म्हणते, चल रे ठेवू फोन, झोपते आता, बराच उशीर झाला रे, उद्या ऑफिसला पण जायचं आहे. विराज म्हण, हो ठेव, नाहीतर मग रडशील, तुझ्यामुळे मला उठायला उशीर झाला, तुझ्यामुळे मला उठायला उशीर झाला, हे सगळं असं ऐकायचं नाही आहे मला तुझ्याकडनं. चल बाय, उद्या बोलू. निधी म्हणते, गुड नाईट.
पुढचं दृश्य. निधी सकाळी सकाळी त्याला फेसबुकवरनं फोन करते. विराज बेडवर झोपल्या झोपल्याच कॉल घेतो. विराज बेडवरती पडल्या पडल्याच, good morning Nidhi. Good morning. काय करतोयस? अगं अजून बेडवरून उठलो पण नाही आहे. मग उठा आता, तुला पण ऑफिसला जायचं आहे ना? जायचं आहे गं, पण तुझ्यासारखी धावपळ नाही आहे. हो ना, तुम्ही काय बाबा मोठे बिझनेसमन, आम्ही काय बाबा साधे पगारी नोकर. विराज म्हणतो, गप ग, चल उठतो आता आणि बाय पण. चलो मी पण ऑफिसच्या तयारीला लागतेच आहे. निधी फोन ठेवते. पुढचं दृश्य. निधी फेसबुकवरती मेसेज करते, आहेस कुठे, एकदम गायब. पण त्याचा काहीच मेसेज नाही. रात्री परत निधी मेसेज करते, विराज काय झालंय काय तुला? परत ती थोड्या वेळाने त्याचं उत्तर आलंय का ते ते बघते, तर त्याचं उत्तर नसतंच. मग निधी विचारतच पडते. बॅकग्राऊंडला निधीचा आवाज, काय झालं काय याला, उत्तर का देत नाही आहे? शेवटी विचार करून करून आणि वैतागून रागवून निधी मेसेजच करते, बस झाली ना तुझी नाटकं, आता मी अजिबात बोलणार नाही तुझ्याशी. पण तरीसुद्धा ती अस्वस्थ आहेच. रात्री खूप उशिराने मेसेज बघते तर हा ऑनलाईन असतो. ती ऑनलाईन येते तर हा मेसेज करतो, ओय बेब कशी ग तू? एवढं काय ग, दिवसभर जरा ड्राईव्ह करत होतो, मग लिहिणार कसा मेसेज? तूच तर म्हणतेस ना ड्राईव्ह करताना मेसेज करू नकोस म्हणून. निधी मेसेजवरच बोलते, हो बरोबर आहे, पण दिवसभर ड्राईव्ह? हो आज दिवसभर जरा कामात होतो, पण रागावू नको यार. चल आता आपण एक वेळ ठरवूया आणि त्याच वेळेला बोलूया. नक्की, अगदी प्रॉमिस. रात्री दहा अकरा? येस चालेल. रात्रीची जेवण जेवणं उरकल्यानंतरची वेळ दोघांनाही सूट असते, त्यामुळे तीच वेळ ठरते. काही दिवस इमाने इतपारी वेळ सांभाळले जाते आणि परत पहिले पाडे पंचावन्न. कधी खूप दमलो आहे गं, झोप येते, ही कारणं तर नेहमीचीच. मग तिची चिड चिडचिड, कशाला वेळ ठरवलीस, पाळायची नव्हती तर. शेवटी निधी ठरवतेच, जाऊ दे, बोलायचं नाही याच्याशी, खूपच नाटकं वाढली त्याची. मुद्दामून ती फेसबुकवरती मग फिरकतच नाही जवळजवळ दीड दोन दिवस. थोडक्यात दोघंही एकमेकांना आजमावून बघत आहेत, कोण किती रागवतं, कोण किती कासावीस होतं. एके दिवशी ऑफिसमधून आल्यानंतर रात्री दहा साडेदहा वाजता फेसबुक ओपन करते तर याचा मेसेजमध्ये धो धो रडण्याच्या साईन्स. ती दुर्लक्ष करून जरा फेसबुकच बघायला लागते. तर याचा ऑनलाईन हिरवा दिवा आणि मेसेज येतो, कसली आहेस ग तू, आता तुला काय झालं आहे? जरा बरं नव्हतं.
जवळजवळ शंभर वेळा डोकावलं मी तुझ्या प्रोफाईलवर. त्यात काय झालं, मागच्या रविवारी मी पण अशीच डोकावले तुझ्या प्रोफाईलवर. मग त्याचा वचपा करतेस की काय? नाही रे, असं नाही. बरं ते जाऊ दे, मला तुला एक सांगायचंच आहे. लगेच विराजने विषयच चेंज करून टाकला. विराज म्हणतो, मी खूप बकवास करतो का गं निधी? हो, काही काही वेळेला करतोस आणि काही काही वेळेला नाही, पण असं का विचारतोयस? तुला ना एक गोष्ट सांगायची आहे खूप दिवसापासून. मी ही गोष्ट कुणालाच सांगितली नाही, फक्त तुलाच सांगणार आहे. असं काय आहे? विराज तिला डायरेक्ट फेसबुकवरती कॉलच लावतो आणि सांग सांगायला लागतो. हां हां विराज बोल, काय सांगायचं आहे? काही सिरियस? नाही गं, काही सिरियस नाही, पण थोडं जरा वेगळंच आहे. हां बोल, ऐकते. आमच्या सोसायटीत ना एक काकी राहतात निधी, त्यांची बहीण कलकत्त्याला असते. तिला मूल होत नव्हतं बरेच वर्ष. तर त्या काकी एकदा मला अप्रोच झाला आणि म्हणाल्या, विराज तू यंग आहेस, देखणा आहेस, हुशार आहेस. माझी बहीण ना कलकत्त्याला असते, तिला मूल होत नाही, तिच्याकरिता तू स्पर्म डोनेट करशील का? मी तुला डॉक्टरकडे घेऊन जाईन, तुझा सगळा खर्च करेन, पण हे सगळं कर रे तू माझ्या बहिणीकरता. माझी बहीण खूप आनंदी होईल रे, आयुष्यभर तुझे उपकार विसरणार नाही. मग मी खूप विचारात पडलो का निधी, काय करू काय करू म्हणून. बरं हे मला माझ्या मॉम डॅडला पण सांगायचं नव्हतं. You know ना माझा स्वभाव, मला दुसऱ्याला आनंद द्यायला आवडतो, मला चांगलं वाटतं. मग त्यामुळे मग मी विचार केला आणि बराच विचार केला आणि मग शेवटी तयार झालो. मग त्या मॅडमनेच पुढाकार घेऊन सगळं केलं. मी स्पर्म डोनेट केलं, ते त्याच्या बहिणीच्या गर्भाशयात इंजेक्ट केलं आणि गेल्या महिन्यात तिला ट्विन्स पण झाले गं. ही बातमी मला कोणाला तरी सांगायचीच होती, पण सांग कोणाला सांगू? मॉम डॅडपासून तर ही बातमी मी लपवून ठेवले आणि तसंही मी तिला त्यांना सांगणारच नाही, म्हणून तुला सांगायची असं ठरवलं. आता मला खूप हलकं हलकं वाटतंय गं. निधी थक्क होऊन त्याचं बोलणं सगळं ऐकतच राहते. तिला काय बोलावं काहीच सुचत नाही, पण लगेच सावरून त्याला बूस्ट करण्यासाठी ती बोलूनच जाते. विराज, काय बोलू रे, दरवेळी तुझा विचार करते तेव्हा तू मला कायम वेगळाच वाटतोस. हॅट्स ऑफ टू you यार. एवढा मोठा डिसिजन आणि आईवडिलांना न सांगता घेणं सोपं नाही आहे विराज. खरंच माझ्या मनात तुझ्याबद्दल काय आहे ते सांगता नाही येणार मला, पण खूप प्राऊड वाटतंय. तू खूप ग्रेट तर आहेसच, पण मनाने खूप मोठाही पण आहेस. तू सगळ्यांपेक्षा वेगळाच आहेस विराज. चल ठेवू फोन, असं म्हणून निधी कॉल बंद करते आणि विचार करायला लागते. कॅमेरा निधीच्या चेहऱ्यावर आणि एपिसोड संपतो.